Shri Swami Samarth. Arvi farmer या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपले जे छोटासे चिमुकले जे व्हिडिओ बघतात त्यांचंही मनापासून स्वागत करते. चला, आपलं झाले गायांचं वगैरे आवरले, घरातलं पण आवरले आणि म्हटलं आपण आज soyabin टाकली होती ती उतरली का नाही ती बघून येऊ. त्याच्यामुळं आम्ही ना गावाच्या शेताकडं आलेलो आहे. जवळजवळ एक दीड किलोमीटरचं अंतर आहे, तेवढं पायी पायी आलेली आहे मी आज शेतात पाहण्यासाठी soyabin उगवली का नाही. मी मागच्या वेळेस हाताने टाकली होती soyabin, त्यावेळेस बऱ्याच ताईंनी कमेंट केली होती की ताई तुम्ही हाताने टाकू राहिले ती soyabin व्यवस्थित उगल का काय असं. त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठीच खरं मी आज इथून एवढ्या लांबपर्यंत पायी पायी आलेली आहे मी. असं चला, मी तुम्हाला इथं आमची विहीर पण आहे, तुम्हाला मी विहीर दाखवते. पहिली पहिली विहीर लागली आणि मग आपलं सोयाबीनचं शेत आहे. इथं बघा विहीर आहे. इथं बघा, हे पहिल्या काळात ते दगड वगैरे जास्त निघत होती, त्याच्यामुळे ते असा उकीर लावलेला आहे त्यांनी. तर दगडांचा उकीर पण जसंच तसं इथं हे विहिरीचं बांधकाम करायच्या वेळेस त्यांनी काढून ठेवलेले ते व्यवस्थित बघा किती छान असे रचलेले, एक सुद्धा पडणार नाही असा उकीर लावलेला आहे त्यांनी. किती खरंच छान लावलेलं आहे, टेक्निकल पद्धतीनेच लावलेलं आहे पण बरं काही असं. चला बाय, ही आपली soyabin आहे, किती छान उतर उतरलेली बघा, पातळ पण नाही दाट पण नाही, अशी एकदम व्यवस्थित आहे. ही बघा आपली soyabin आहे, मस्त अशी soyabin हिरवीगार सगळी दिसते. इथं आपला पोल आहे, इथून आपल्या शेतातूनच लाईट गेलेली. इथं आपलं मोटरीचं खोकं आहे, तिथं आपण येऊन मोटर चालू करीत असतो. इकडे बघा, ही डोंगराच्या कडेला एक छोटीशी वस्ती पण आहे. आणि हे जे काही झाड आहे ते शेवग्याचं झाड आहे बरं का, त्याला खूप अशा शेंगा येतात, खूप मस्त आहे असं खायला, चवदार आणि चविष्ट आहे. आता आहे ना मी तुम्हाला एक झाड दाखवते बरं का, ते ना पूर्ण मुळापासूनच उपटून आलेलं आहे. पावसात वारं वावदान झालं होतं त्यावेळेस. बघा हे झाड किती मोठं आहे, पूर्ण असं मातीतूनच उपटून आलेलं आहे. वाऱ्याचा वेग किती असेल त्यांनी पूर्ण जमिनीतूनच उपटून घेतलं. आणि हे झाड आहे ना मित्रांनो, बांबूचं झाड आहे बरं का.
बघ इथून कट पण केलेले आहे दोन कुणीतरी. याचा उपयोग आहे ना टोमॅटोची वगैरे बाग केल्यावर किंवा डाळिंबाची शेती जी करतात त्यांना ते उपयोगाला येते. हे झाड भरपूर मोठ्याचे ना, काठ्या पण भरपूर निघतील बरं का, बरं का मित्रांनो. पण ते वाऱ्यामुळं गेले पडून आणि सुकायला लागले. पण ते म्हणतात मरत वगैरे नाही, ते ना खालून फुटन म्हणते ना, म्हणतात लोक असं. आपल्याला नाही काय आयडिया त्यातली, पण म्हणतात. ठेवलं आहे तसंच कडेला आहे, त्याचा काही त्रास वगैरे नाही आपल्या शेताला, त्याच्यामुळे मग ते जाऊन दिलं आपण, तसंच राहून दिलं. बघू ते जर पुन्हा उगवलं तर सांगू आम्ही तुम्हाला परत. मित्रांनो, सोयाबीनचा उतार कसा झाला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.